नमस्ते, Educraft Classes मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये बुद्धिमत्ता चाचणीमधील दोन प्रश्न घेतलेले आहेत. ते मागील प्रश्नपत्रिकेमध्ये अत्यधिक वेळा विचारले गेलेले आहेत. आता पहिल्यांदा प्रश्न क्रमांक 1 आहे, संकेत हा सागरपेक्षा उंच आहे, अनुज हा संकेतपेक्षा उंच आहे, समीर हा अनुजपेक्षा उंच आहे, तर सर्वात बुटका कोण? हा एक प्रश्न आहे, तो खूप सोपा आहे आणि जेव्हा अशा पद्धतीचे प्रश्न येतात तेव्हा आपण टप्प्याटप्प्याने हा प्रश्न सोडवला पाहिजे, अशा प्रकारचे प्रश्न सोडवले पाहिजेत. हा प्रश्न कशा पद्धतीने आहे इकडे लक्ष देऊन पहा. इथे पहिल्यांदा संकेत हा सागरपेक्षा उंच आहे. पहिल्यांदा इथे संकेत नावाचा मुलगा आपण काढून घेऊयात. इथे संकेत उभा आहे. कोण उभा आहे? संकेत उभा आहे. तसेच तो कोणापेक्षा उंच आहे तर सागरपेक्षा उंच आहे. इथे शेजारी आपण सागर काढून घेऊयात. ह्या अशा पद्धतीने आपण सागर या नावाचा मुलगा इथे उभा आहे तो काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर काय आहे, अनुज हा संकेतपेक्षा उंच आहे. आता संकेत कुठे आहे? मध्ये आहे इथे. त्याच्यापेक्षा कोण उंच आहे? अनुज उंच आहे. इथे अनुज काढून घेऊया शेजारीच. इथे अनुज नावाचा मुलगा उभा आहे. हा इथे अनुज उभा आहे, तो संकेतपेक्षा उंच आहे. तसेच पुढे काय आहे, समीर हा अनुजपेक्षा उंच आहे. आता अनुज आहे ना तो इथे आहे. कोण उंच आहे? समीर. हा समीर आहे ना तो अनुजपेक्षा उंच आहे. हा समीर आहे. आता त्याच्यानंतर काय आहे तर सर्वात बुटका कोण आहे? आता इथे एक गंमत आहे. आपण प्रत्येक स्टेप बाय स्टेप इथं प्रश्न सोडवून घेतलेला आहे. प्रश्नामध्ये उत्तर आपण सोडवून घेतलेलं आहे. त्यामध्ये काय दिसतंय आपल्याला, सर्वात बुटका कोण आहे? बुटका म्हणजे कमी उंचीचा असणारा. कमी उंचीचा कोण आहे? सागर आहे. म्हणून पर्याय क्रमांक सागर कुठे आहे पाहायचा आहे. पर्याय क्रमांक 1 हा सागर या नावाचा मुलगा सर्वात बुटका. चाचणी परीक्षेत मितालीला सुधापेक्षा कमी गुण आहे. इथे मिताली नावाची मुलगी आहे. मिताली नावाची मुलगी इथे आपण लिहून घ्यायचं आहे. जेवढं सोप्या पद्धतीने आपल्याला काढता येईल ना, सोडवता येईल ना, तेवढं आपण सोडवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा पहा, मिताली नावाची मुलगी, तिला सुधापेक्षा कमी गुण आहे. इथे सुधा नावाची मुलगी घेऊया.
हे गुण दर्शवलेले आहेत, ह्या चिन्हाने गुण दर्शवलेले आहेत. हे दोन टोक आहेत ना, हे जास्त गुणाचे आहेत, अधिक गुणाचे आहेत आणि हे एक टोक आहे ना ते कमी गुणाचं आहे. इथे आपल्याला गणितमध्ये आपण या चिन्हाचा वापर करतो. कमीत कमी लहानात लहान संख्या आणि मोठ्यात मोठी संख्या दर्शवण्यासाठी हे चिन्ह वापरलं जातं. त्या पद्धतीनेच आपण इथे जास्तीत जास्त गुण, अधिक गुण किंवा कमी गुण दर्शवणार आहोत. पहा, हे मितालीला सुधापेक्षा कमी गुण आहेत. तसेच पुढचा टप्पा आहे सायलीला मितालीपेक्षा अधिक गुण मिळाले. सायली नावाची मुलगी काढून घेऊया. मितालीपेक्षा म्हणजे मितालीच्या शेजारी सायली ही मुलगी काढून घेऊया. तिला कोणापेक्षा कमी गुण मिळालेले आहेत? सायलीला मितालीपेक्षा अधिक गुण मिळालेले आहेत. इथे अधिक गुण मितालीपेक्षा म्हणजे मितालीकडे एक टोक येणार, कमी गुणाचं टोक मितालीकडे येईल. तशाच पद्धतीने पुढे आहे रमा, मितालीला रमापेक्षा अधिक गुण मिळाले. रमा नावाची मुलगी मितालीच्या शेजारी काढूया. मितालीपेक्षा रमापेक्षा अधिक गुण आहेत कोणाला? मितालीला. हे दोन टोकं म्हणजे जास्त गुणाची टोकं मितालीकडे असू द्या. तसेच पुढे आहे सायलीला सुधापेक्षा कमी गुण मिळाले. सायली कुठे आहे? इथे आहे. कोणापेक्षा कमी गुण आहेत? सुधापेक्षा कमी गुण आहेत. म्हणजे सुधा ही नावाची मुलगी इथे आपण सायलीच्या शेजारी काढून घेणार आहोत. हे जास्त गुण दर्शवतं. कोणापेक्षा? सायलीपेक्षा सुधाला जास्त गुण आहेत, म्हणून हे अशा पद्धतीने चिन्ह काढून घेऊयात. इथे पहा, जर तुम्हाला नसेल समजलं तर अजून एकदा मी तुम्हाला सांगते. पहा, पहिल्यांदा काय दिलेलं आहे? चाचणी परीक्षेत मितालीला सुधापेक्षा कमी गुण आहेत. इथे मिताली नावाची मुलगी काढून घेतली. त्याच्यानंतर सुधापेक्षा कमी गुण आहेत म्हणून सुधा इथे आहे. कमी गुणाचे चिन्ह, कमी गुणाचं टोक मितालीकडे आहे, जास्त गुणाचं टोक हे सुधाकडे आहे. इथपर्यंत तुम्हाला निश्चित समजलं असेल. पुढे सायलीला मितालीपेक्षा अधिक गुण मिळाले. सायली इथे मितालीपेक्षा म्हणजे मितालीच्या शेजारीच आपण सायली नावाची मुलगी काढूया. तिला मितालीपेक्षा जास्त गुण आहेत म्हणून दोन टोक असणारे चिन्ह आपण सायलीकडे दर्शवले आहे. कमी टोक, एक टोक मितालीकडे आहे म्हणजे तिला कमी गुण आहे कोणापेक्षा? सायलीपेक्षा. त्याच पद्धतीने पुढे मितालीला रमापेक्षा अधिक गुण आहेत. रमा नावाची मुलगी मितालीच्या शेजारी काढायची. इथे अधिक गुण कोणाला आहेत? मितालीला, म्हणून दोन टोक असणारे चिन्ह आपण मितालीकडे दर्शवलेलं आहे आणि रमाकडे कमी गुणाचं टोक, एक टोक दर्शवलेला आहे. तशाच पद्धतीने पुढचा आहे टप्पा, सायलीला सुधापेक्षा कमी गुण मिळाले. सायली नावाची मुलगी कुठे? इथे आहे, म्हणून तिला कमी गुण आहेत कोणापेक्षा? सुधापेक्षा. इथे अशा पद्धतीने आपण काढून घेतलेला आहे. तर पुढचा प्रश्न काय आहे? इथपर्यंत तुम्हाला नक्कीच समजलं असेल. पहा, तर सर्वाधिक गुण कोणाला मिळाले? सर्वाधिक म्हणजे सर्वात अधिक गुण, सर्वात जास्त गुण कोणाला मिळालेले आहे? पहा, इथे आपण ऑब्झर्वेशन करायचं किंवा कॉन्सन्ट्रेशन हे सोडवलेलं उत्तर आपण पाहायचं आहे. इथे कमी गुण कोणाकोणाकडे दिसत आहे? कमी गुणाचं टोक कोणाकोणाकडे दिसत आहे? सायलीकडे दिसत आहे.
पुढे मितालीकडे दिसत आहे, इथे पण आहे, इथे पण आहे, रमाकडे दिसत आहे. परंतु इथे एक कॉन्सन्ट्रेशन पहा, इथे पहा, सुधाकडे मात्र एकही कमी गुणाचं टोक नाही, त्या तिच्याकडे दोन्ही वेळेला जास्त गुणाचे टोक आहे. म्हणून आपण सुधा ही मुलगी सर्वाधिक गुण मिळवणारी मुलगी आहे. म्हणून उत्तर आपल्याला काय भेटलेलं आहे? सुधा. ते पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 ला भरीव गोल करून घ्यायचा आहे. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.